नित्य प्रकाश उजळला ज्योती, गाती भक्तजन आनंद गरजते, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा, प्रेमे नाचते.
जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्षी परदीपा. जय देव जय देव.
आनंद सर्वाचे सार, आकार निराकार परब्रह्म, मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडी हा ब्रह्मांड उभा पार.
जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्षी परदीपा. जय देव जय देव.
माईक सकळा मिथ्ये हा प्रपंच जैसे आभाळ, मृगजळ संसार भ्रांती. आत्मा राम शरण, आत्मा राम शरण, परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्षी परदीपा. जय देव गुरुदेव.
तेल द्या, तेल द्या.
गुरु महाराज. अत्रे अनुसया आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज, गुरु ब्रह्मचारी महाराज.
माता की जय.
मी मोठा पापी मजला कशा पावसी.
भवसिंधू तारावया अवतरला सर्व भूमीशी, कृपा करीशी दयाळा पतित पावन मनुष्य.
माझ्या गुण पाहता त्रिगुणा सांगडे, सर्वांगे पापी पातडे आता चौकडे.
आता कृपा सिंधू मजला पावन वाडे, तुझे कोण पुरवेल दासाची कोडे.
तारावया अवतरलासी लवलाया भक्तवत्सला, महाप्रभू झालासी आपल्या स्वभावे.
तू आत्मज्ञानाचा दाता, तुझ वाचून कोण आहे, ब्रह्मज्ञानाचे देणे तुझे आहे. प्रसाद.
करता भगलासी का देवा, सुनलासी का देवा, तरी तुलो मी पूर्णानंदाचा धावा.
माझा माता तुझ्या चरणी अखंड असावा, गाईन तुझे नाम, धाईन तुझे नाम.
घालिलो टांगण वंदन चरण डोळ्या.